नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चूलवड गावातील महिलांची पाण्यासाठी वणवण भटकंती, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. पाण्याची सोय करण्याची बिरसा फायटर्सची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. धडगाव तालुक्यातील चूलवड येथील ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. ग्रामस्थांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, शहादा तालुका बिरसा फायटर्स दिलीप मुसळदे, जगदीश डुडवे, मगन तडवी, वन्या तडवी, बोंडा पटले, बावाजा तडवी, सायलीबाई तडवी, रेवलीबाई तडवी, बिजरा तडवी, कल्पना तडवी, सुशीलाबाई तडवी, जोबी तडवी, कुंदा तडवी, जोबीबाई तडवी, चूलवड गावातील 15 कार्यकर्ते उपस्थित होते. स्वातंत्र्याची 78 वर्ष पूर्ण झाली तरी चूलवड गावात अजूनही अनेक कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठी नदीच्या कुवाचा वापर करावा लागत आहे. महिलांना वणवण भटकावे लागत आहे. पाण्याची सोयीसाठी ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक यांना प्रत्येक ग्रामसभेत विषय घेऊन या कुटुंबांना पाण्याची व्यवस्था करून देत नाही. गेल्या 13 फेब्रुवारी 2026 पासून गावात 20 पेक्षा अधिक बोरवेल खोदले आहेत, परंतु ते फक्त सरपंचांचे कार्यकर्ते व काही निवडक व अनावश्यक ठिकाणी काढून दिले आहेत. काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था असून 10 ते 20 मीटर अंतरावर बोरवेल खोदले आहेत, पण जे लोक नदी कुव्यावर पाण्यासाठी टळमळ करत आहेत त्यांना मात्र दुर्लक्षित केले आहे. उपसरपंचांच्या राजेंद्र फोपऱ्या पावरा यांच्या घराच्या चारही कोपऱ्याला बोरवेल खोदले, परंतु गरजू लोकांना दुर्लक्षित करून संपूर्ण गावाचा पैसा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या घराजवळ शौचालय, पाण्याची टाकी, बोरवेल इत्यादी कामे सर्व मनमानी कारभाराने करत आहेत. तिथे जिथे पिण्याच्या पाण्याची वणवण भटकंती करत आहेत तशा चूलवड या गावातील लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तात्काळ करून द्यावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.
भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाले तरीसुद्धा चूलवड गावातील ग्रामस्थांना, आमच्या आदिवासी महिला भगिनींना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागत आहे. अक्षरशः त्यांना नदीतल्या कुव्यातलं पाणी आणून त्यांना प्यावं लागत आहे. शासनाकडून जलजीवन मिशन सारखी मोठी योजना देशभर राबवली जात आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला अनेक शासनाकडून पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी योजना दिल्या जात आहेत, परंतु प्रत्यक्षात या खेडेपाड्यातील या आदिवासी बांधवांपर्यंत अद्यापपर्यंत ही शासनाची योजना पोहोचलेली नाही आहे. ग्रामपंचायतील सरपंच, ग्रामसेवक जी काही सिस्टीममधली लोकं आहेत ते आमच्या या आदिवासी खेडेपाड्यातील लोकांना सोबत भेदभाव करत आहेत. ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही आहेत. म्हणून आजही आमच्या या आदिवासी महिला भगिनींना पाण्यासाठी दरदर भटकावं लागत आहे. म्हणून शासनाने त्वरित या चुलवड ग्रामपंचायतीतील या महिला भगिनींसाठी, ग्रामस्थांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
माझे नाव गोंडा पांड्या पोटले आहे. सुरुड येथे स्थानिक रहिवासी आहे मी. येथील ते ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच लोकांना वंचित ठेवत आहे आणि कुव्यात पाणी पिता तरी ते पाहत नाही. आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही कोणाला हलणार नाही आणि लोकांचे भेदभाव करतात, ते देत ते नाही. हे बाया ग्रामपंचायतीमध्ये पण बसलेले आहे तरी त्यांना आम्ही तुम्हाला देणार नाही असं ग्रामसेवक आणि उपसरपंच आणि सरपंच हे सांगतात. मग त्यांचे प्रश्न हे सोडवत नाही म्हणून इथे नंदुरबार या ठिकाणी आम्ही आलो. सुशील कुमारला पण भेटलो, आमच्या गावातला असून सहकार्य करावं ही नम्र विनंती. एवढे दोन शब्द बोलून माझ्या संत संत जय हिंद, जय भारत.
पंचायती मीटिंग होतो त्या कोठला तामु पाणी सोय निंदे करीन कोई आता ते आमु पाणी सोय नी करीन त्या डिहरा डिहरी जागे डिहरी ठिकाणी पाणी काढते नाही तिना करता मु यहाँ आवला अमृत तोरा सोय पाणी.
Ama panchayat में कोनारी माये आमो खादी पाइप इतले आमो रस्तो गणु देवाडिल्यो आणि माथे तो ही पंप काढिल कते आणि आमु ना हात्य बिहरा काढितले त त्या कथा ही आपले.
LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.